पोलीस आयुक्तांना मोकळीक, गुन्हेगारी मोडीत काढा मुख्यमंत्री फडणवीस. तर तो कोणत्याही पक्षाचा असो, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पोलीस कारवाई संदर्भात मोठं विधान. बघा सविस्तर NEWS NMP.
मी स्वतः सीपींना पूर्ण मोकळीक दिलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम चाललेलं आहे. कोणी कुठल्याही पक्षाचा असो, भारतीय जनता पक्षाचा असो, महायुतीचा असो की उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा अन्य पक्षाचा असो, कोणालाही या ठिकाणी स्पेअर करू नका. काही लोक त्याला जो राजाश्रय देण्याचा प्रयत्न करतात, वेगवेगळ्या पक्षात त्या ठिकाणी राजाश्रय देण्याचा प्रयत्न करतात, तर अशा सगळ्या गोष्टींना मोडून काढायचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की कोणाचा काहीही पास्ट असो, पण आता जर कोणी गुन्हेगारीमध्ये जात असेल किंवा गुन्हेगारीत आढळेल तर त्याला आम्ही सोडणार नाही.